डोकं
लई मेहनत करायला लागते सर, आणि त्याच्यामुळे माझा हात दुखायला लागला.
बस बस बस. नाही नाही, सरळ झोपायचं. बस. ओके. हात वरती उचल, तो पण उचल वरती. ओके. हां, जा खाली, खाली जा. पाय वरती वरती उचल. नाही उचलत? बस. दाबलं तर दुखतंय का? ओके. दाब माझा हात जोरात. जेवण वगैरे कसं जातं?
सगळं जातं, सगळं व्यवस्थित, सगळं.
हा, संडास वगैरे व्यवस्थित होते? मान वरती उचल, मान उचल वरती. ओके. उचलत नाही काहीच? हा, वरतीच ठेवा आधी. ओके. नाही चालतं. असं काना व्हायचा प्रयत्न कर. नाही होत ना? ठीक आहे, करा. झोपवायला पालतं, पूर्ण पालतं झोप. म्हणजे लगेच संडाचं सांगतो ना मला लागले वगैरे.
हो, ते सगळं टोटल सगळं.
असं असं कानावर हा.
हा, असंच होय.
भरपूर प्रॉब्लेम आहे याच्यात आहे ना. तो वाकडा बसून बसून आहे ना, इथे तीन मणक्यामध्ये प्रॉब्लेम आलाय.
हा,
तर याला बसल्यानंतर आहे ना, खाली मणक्याला असं सपोर्ट द्यायचा बसायला.
आम्ही बेल्ट घालतो ना त्याला, बेल्ट घालूनच बसतो फक्त.
हा, ठीक आहे, चल, काय अडचण नाही. हा हा ना,
आता एवढा वेळ घालायला लागलो,
जेवण करताना झोपायचं.
हा हा ना.
पहिलं नव्हतं लागलं. झालं काही.
नाही, काय होणार आहे काय नाही होणार आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं. कारण की हा जो स्पायनल कॉर्ड आहे इथून आता आम्ही सगळा हा जो इलाज आहे तो हाडांच्या आजारावर करतो, पण याचा जो जो प्रॉब्लेम आहे तो ब्रेन रिलेटेड, मज्जारज्जू रिलेटेड, या दोन्ही ते ऍक्टिव्ह झालं तर हा बऱ्याच क्लिअर होईल, पण ते ऍक्टिव्ह जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो हा या आजारातून बाहेर निघणं अशक्य आहे. समजलं? पण मग त्या आजारामुळे काय होतंय, हे जे स्पायनल कॉर्ड बरं प्रत्येक जो ऑर्गन्स आहे तो वाकडा होत चालला, कमकुवत होत चालला, म्हणून त्याला उठणं बसणं जी ऍक्टिव्हिटी ती लॉक होत चालली. असं याला तुम्हाला एक करणं आहे की बसल्या बसल्या हातपाय हलवणं, मुवमेंट करणं, जॉईंट हलवणं, एक्सरसाइज करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि वजन कंट्रोलमध्ये ठेवणं. जर वजन जर वाढलं याला त्रास आणि तुम्हाला त्रास
आता तो तसे त्याचे जास्त पथ्य पाळतो, त्यामुळे व्यवस्थित आहे.
असं. हा हम्म.
पण आता वयानुसार एवढं वजन होणारच नाही.
तो तो मेन प्रॉब्लेम आहे.
काहीतरी गोष्ट
<laughs> डोकं लावायचा विषय नाही याच्यात. हा, रिलॅक्स. जसं एखादं झाड असतं, ते झाड झाडाला कीड लागतं किंवा ते सुकलं गेलं, तर ते सुकल्यानंतर ते सुकायच्या आत त्याला जर पाणी दिलं ते लगेच फुलतं.
हा.
पण एखादं झाड सुकलं गेलं, त्याच्या मुळ्या जर जळून गेल्या, त्याला तुम्ही किती पाणी टाका ते फुलत नाही, उमलत नाही. तसं कोणत्याही आजाराचा तसाच प्रकार असतो, त्याला वेळेला महत्व असतं. वेळेच्या आत ट्रीटमेंट झाली तर आजार मुळापासून आणि कायमचा बरा होतो. हम्म. ताणच झोपतात माझ्याकडे दोन कर. हम्म. अशी काय कर बाळा, अशी रोज ओट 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 उठ, हळू चल. डोकं इकडे करा त्याची, पाय इकडे करा. तो अशी हिंमत हारून गेलाय, त्याला थोडं प्रयत्न करायला लावायचा, हे कर ते कर. हा कर, पाय तिकडे कर, माझ्याकडे तोंड कर. असं बसले बसले पण पडून जातो कुठं तरी. नाही ताना झोप
कधी कधी जर काही गेलं वाजलं ना तर.
पुढं डायरेक्ट कलून जातो पुढे.
तसं बरंच जातो तो, ते काय एवढं नाही.
उठ बाळा, पाय इकडे डोकं तिकडे. आता डोकं तिकडे.